नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन आदेश देण्यात आलेले आहेत. मार्ग मोकळा झालेला आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये लाडकी बहीण योजनेचा मार्ग ह्या ठिकाणी मोकळा झालेला आहे. नवीन निर्णय जो तो घेण्यात आलेला आहे. महिलांमध्ये संताप देखील आहे. त्याबाबतची माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्ससाठी. तर पाहू शकता, लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आदेश देण्यात आलेले आहेत. काय आदेश देण्यात आलेले आहेत त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मार्ग देखील मोकळा झालेला आहे लाडकी बहीण योजनेचा आणि नवीन निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. महिलांमध्ये संताप आहे. कशा पद्धतीची बातमी आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेसाठी महत्त्वाची माहिती आहे. अर्जांची छाननी करण्याचे आव्हान, प्रति तास 40 अर्जांची छाननी करण्याचे आदेश. बघा, प्रति तास 40 अर्जांची छाननी करण्याचे आदेश, तपासणी करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आले आहेत. नवीन आदेश देण्यात आले आहेत. प्रत्येक तासाला 40 अर्जांची छाननी तपासणी जी आहे ती झाली पाहिजे अशा पद्धतीचे आदेश देण्यात आले आहेत. जर आपण पाहिलं तर 1 कोटी 40 लाखांपेक्षा जास्त अर्ज ह्या ठिकाणी तमाम महाराष्ट्रातील माता भगिनींनी भरलेले आहेत. म्हणजेच लाडकी बहीण योजनेसाठी जर आपण पाहिलं तर या योजनेला खूप प्रसिद्धी मिळालेली आहे आणि 1 कोटी 40 लाख अर्ज ह्या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे अर्जांची छाननी करण्याचे देखील आव्हान या ठिकाणी प्रशासनासमोर आहे. तर प्रति तास 40 अर्जांची छाननी करण्यात यावी अशा पद्धतीचे आदेश जे आहेत ते देण्यात आले. तर लवकरच सर्वांचे या ठिकाणी आदेश जे काय अर्ज आहेत ते त्या ठिकाणी मंजूर होतील. आता बघा, तुमचा अर्ज मंजूर झाला आहे का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर तुम्ही मंजूर लिहून पाठवा आणि जर तुमचा अर्ज रिजेक्ट झाला असेल तर रिजेक्ट लिहून पाठवायचे आहे. सर्व माता भगिनींनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे तुमचा अर्ज रिजेक्ट झाला आहे किंवा मंजूर झाला आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची माहिती बघा. तर बघा, पुढची महत्त्वाची माहिती अशा पद्धतीची, लाडक्या बहिणींचा विजय, उच्च न्यायालयामुळे योजनेची विश्वासार्हता वाढली, अदिती तटकरेंकडून अभिनंदन. तर बघा, मंत्री अदिती तटकरेंकडून अभिनंदन करण्यात आले. लाडक्या बहिणींचा ह्या ठिकाणी विजय झाल्याची माहिती त्यांनी दिली. उच्च न्यायालयामुळे योजनेची विश्वासार्हता वाढली आहे, अदिती तटकरेंकडून अभिनंदन करण्यात आले. संपूर्ण माहिती बघा. जर आपण पाहिलं तर न्यायालयाने नुकत्याच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात दिलेल्या निर्णयानंतर राज्यभरातील लाडक्या बहिणींचा विजय झाला असल्याचे सांगत महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे योजनेची विश्वासार्हता वाढल्याने न्यायालयाचे आभार मानलेले आहेत. तर बघा, योजनेमध्ये उच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी याचिका दाखल करण्यात आली होती लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. तर लाडकी बहीण योजनेमध्ये ती जी काही याचिका आहे ती न्यायालयाने फेटाळलेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर लाडक्या बहिणींना जो काही पैसा मिळण्याचा मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती आपल्याला पाहायला मिळते. माननीय मंत्री महोदयांनी देखील या ठिकाणी म्हटलेलं आहे की उच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे योजनेची जी काही विश्वासार्हता आहे ती वाढलेली आहे आणि त्यामुळे न्यायालयाचे देखील आभार मानण्यात आले आणि लाडक्या बहिणींचा विजय झाल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी होती लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भात. तर बघा, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लवकरात लवकर लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या आणि लाडकी बहीण योजनेच्या अशाच पद्धतीच्या अपडेटसाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं. त्यासोबतच तुमचा अर्ज मंजूर झाला आहे का, मंजूर झाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये मंजूर लिहून पाठवा, रिजेक्ट झाला असेल तर रिजेक्ट लिहून पाठवायचे. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.